नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वादआस्वादकिचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्याला पूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा येतो, भाकरी भात आमटी कधी कधी खायलाही नको वाटतं आणि करायलाही नको वाटतं. अशा वेळी आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतो की आता काय बनवायचं. त्या सगळ्यांचा प्रश्न मिटवणारी आणि अगदी पोटभरीची लहानांपासून मोठ्यांना आवडणारी मी रेसिपी घेऊन आले. तर आजची रेसिपी आहे, आज आपण मस्तपैकी चमचमीत तोंडाला चव आणणारा वांगी भात बनवतोय. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला इथं मी पाव किलो इतके वांगी घेतलेली आहेत. आता ही जी वांगी तुम्हाला दिसतायत ना, तर ही वांगी मी कृष्णा काठची वांगी घेतलीत. तुम्हाला माहिती असेल की कोल्हापूरच्या भागाकडे ना ही कृष्णाकाठची वांगी मिळतात आणि ह्याला इतर वांग्यांपेक्षा जास्त चव असते, त्यामुळे जास्त चविष्ट भाजी बनते असं सगळेजण आमच्याकडे म्हणतात. आणि आम्ही जेव्हाही वांग्याची भाजी असेल किंवा वांगी भात असेल किंवा वांग्याची कोणतीही रेसिपी असेल तेव्हा हीच वांगी वापरतो. आणि आमच्याकडे म्हणजे कोल्हापूरच्या भागामध्ये ही वांगी जास्त भेटतात. त्यामुळे तुम्ही जर कधी नरसिंहवाडीला आला असाल किंवा कोल्हापूरमध्ये आला असाल तर नक्की ही वांगी देखील घ्या आणि एकदा ह्या पद्धतीनं ही वांग्यांची रेसिपी पण करून बघा. मला खात्री आहे तुम्हाला देखील ती वांगी आणि त्या वांग्यांची रेसिपी दोन्हीही खूप म्हणजे खूप आवडतील.
आता ही वांगी मी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आपण एका साईडला ही ठेवून घेणार आहोत. त्यानंतर इथं आता मी अर्धी वाटी इतके हे ताजे मटार घेतलेत. मटारचा सीझन आहे म्हणून मी मटार वापरते. आता इथं एक वाटी इतके मी बासमती तांदूळ घेतले. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, जे तुम्ही रोज घरी वापरता ते देखील तांदूळ याच्यामध्ये घेऊ शकता. आता हा तांदूळ आता आपण एका बाउलमध्ये घेऊन दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तांदूळ धुताना नेहमी तो चोळून धुवायचा, जेणेकरून त्याच्यावरती जर काही औषध असतील तर ते निघून जाईल. तांदूळ धुवून झाला की याच्यावरती पाणी घालून आता आपण दहा मिनिटं हा साईडला ठेवायचा. एक वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन मोठे चमचे सुकं बारीक खिसून घेतलेलं कोंब खोबरं घेतलं, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि आता आपण हे वाटण थोडंसं ओबडधोबड असं वाटून घेणार आहोत. ह्या वाटणामुळे ना अगदी छान चव येते आणि मी तुम्हाला एक सांगेन की हे जे वाटण आहे ना ताजं ताजंच तयार करून मग ह्या रेसिपीमध्ये वापरा. आता वाटण तयार आहे, साईडला ठेवूयात. इथं आपण जी वांगी घेतली होती ती स्वच्छ धुवून मी एका कापडानं पुसून घेतली. आता ही वांगी आपण चिरून घेऊयात. आता आपण जो वांगी भात बनवतोय ना, तर तुम्ही तुम्ही ह्यामध्ये अखंड वांगी घालू शकता किंवा जर तुम्हाला छोटी छोटी वांगी चिरायची असतील तर ते देखील तुम्ही चिरून घेऊ शकता. इथं मी थोड्याशा उभ्या आकारामध्ये ह्या वांग्याचे काप करून घेतलेले आहेत आणि वांगी काळी पडू नयेत म्हणून मी एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ घातले आणि ती वांगी चिरून घेतली त्या पाण्यामध्ये आपण टाकून घेतोय, जेणेकरून आपली जी वांगी आहे तर ती काळी पडणार नाहीत.
सगळी वांगी चिरून झाले तर पटकन आपण भाताच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका कुकरमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये सुरुवातीला मी दोन तमालपत्रीची पानं वापरलेत. त्यानंतर एक चमचा जिरे, एक तुकडा दालचिनीचा, तीन ते चार लवंगा, चार ते पाच काळी मिरी आणि दोन हिरव्या वेलच्या वापरल्यात. हा जो खडा मसाला वापरला ना हा खूप छान फ्लेवर येतो आपल्या भाताच्या रेसिपीला. दोन मिनिटं तेलावरती परतवून घेतला आणि त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतला होता, तो उभा चिरून घेतलाय. कांदा जास्त काही न परतता आपण थोडासा हलका गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेणार आहोत. कांद्याला पण बघा अगदी छानपैकी असा रंग आलेला आहे. तर आता गॅस जो आहे तो थोडासा मध्यम करायचा आणि आपण मगाशी जे वाटण वाटून घेतलं होतं ते संपूर्ण वाटण आता आपण हे तेलामध्ये घालून एक दोन ते तीन मिनिटं चांगलं परतवून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण सुकं खोबरं आणि आलं लसूण वापरलं, ते तिन्ही हे कच्चे पदार्थ आहेत, त्यामुळे तेलावरती ना चांगले परतवून घ्यायचे, त्यामुळे अगदी खमंग असा सुगंध येतो. आता हे वाटण पण बघा अगदी चांगलं असं परतलं गेलं आहे. अगदी छानपैकी वाटण परतलं गेलं की गॅस अगदी बारीक करायचा. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. तर सुरुवातीला याच्यामध्ये मी पाव चमचा इतकी हळदपूड, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, एक मोठा चमचा धनेपूड आणि एक चमचा याच्यामध्ये मी गरम मसाला वापरते. गरम मसाला नसेल तर किचन किंग मसाला पण वापरू शकता. आता हा मसाला आपण दोन ते तीन मिनिटं तेलावरती परतवून घेणार आहोत, जेणेकरून मसाल्यांचा कच्चेपणा पण निघून जातो. आता मसाले चांगले परतले गेलेत तर जी आपण वांग्याची काप कापून ठेवले होते तर ते पाण्यातनं काढून अशा पद्धतीनं संपूर्ण वांगी देखील ह्या मसाल्यामध्ये आपण ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर अर्धा कप ताजे मटार घालतोय. मटार जर तुमच्याकडे नसतील तुम्ही याच्यामध्ये पावटा वापरू शकता किंवा जर दोन्हीही नसतील तर तुम्ही फक्त वांगी देखील वापरू शकता. आता फक्त मी ताज्या मटारचा सीझन आहे त्यामुळे मटार वापरले. आता हे दोन्ही पण चांगलं असं मध्यम गॅस आचेवरती एक तीन ते चार मिनिटं परतवून घ्यायचं. वांग्यांना ना हलके डाग पडले पाहिजेत जेणेकरून वांगी ना थोडी शिजतील आणि जेव्हा आपण संपूर्ण भात करू तेव्हा वांगी अगदी परफेक्ट शिजली जातील. आता थोडंसं पाणी सुटावं म्हणून मी थोडंसं अर्धा चमचा इतकं मीठ घातले. आता हे पण बघा सगळं चांगलं असं परतवून घेते. तीन ते चार मिनिटं झालेले आहेत आणि वांग्यांना तुम्ही बघू शकताय अगदी हलके हलके असे डाग पडले गेलेत. इथंपर्यंत आपण ही वांगी जी आहे ती परतवून घ्यायची. आता ह्यामध्ये ना आपण जो तांदूळ धुवून ठेवला होता त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि हा संपूर्ण तांदूळ ह्यामध्ये ॲड करायचा. तांदूळ स्वच्छ धुतला असेल आणि त्याच्यावरती जर पाणी घातलं असेल ना तर भात अगदी छान मऊसूत आणि मोकळा मोकळा होतो. आता हे पुन्हा बघा छान असं परतवून घ्यायचं. तांदूळ सोबत ना ही वांगी, मटार आणि जो काही मसाला वापरलाय तो छान असा मिक्स झाला पाहिजे.
आता सगळा मसाला अगदी छान असा मिक्स झालाय. तुम्ही बघू शकताय वांगी आणि मटार म्हणून जो भात दिसतो ना तो अगदी छान टेम्पटिंग दिसतोय, अगदी छान लागतो हा भात. आता आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतला होता तर त्याच वाटीनं मी दोन वाटी गरम पाणी वापरले. तर गरम पाणी वापरल्यामुळे काय होतं तर भात लवकर शिजतो. जर तुम्ही गार पाणी वापरणार असाल तर तुम्ही अडीच वाट्या देखील पाणी वापरू शकता. आणि हा भात जर तुम्ही वरती करणार असाल म्हणजे कढईमध्ये करणार असाल तर तुम्ही अडीच वाट्या पाणी घालून हा भात शिजवू शकता. कुकरला केल्यामुळे काय होतं भात लवकरही होतो, वेळेची बचतही होते आणि पटकन भात झाल्यामुळे अगदी पटकन कामं देखील होतात. पुन्हा थोडंसं मीठ घातलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता बघा अगदी छान मिक्स झाले, हलकी अशी उकळी आली तर कुकरला झाकण लावून आपण मीडियम गॅसच्या आचेवरती दोन शिट्ट्या काढून घेऊयात. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर चांगला मी थंड करून घेतला आणि त्यानंतर झाकण काढून चेक करून घेऊयात. वांगी जी आहेत ना ती पण अगदी परफेक्ट शिजतात आणि आपला जो भात आहे ना तो पण अगदी छान शिजतो. कुकरचं झाकण काढल्या काढल्या ना अगदी परफेक्ट असा स्मेल यायला सुरुवात होतो, अगदी छान सुगंध येतो, मस्त लागतं. बऱ्याच वेळानं आपल्याला कंटाळा आला ना असा वन पॉट मीलची रेसिपी करायला काहीच हरकत नाही आहे. संध्याकाळच्या वेळी देखील आपण ही नक्की करू शकतो, अशी छान रेसिपी आहे. आणि वांगी वापरल्यामुळे ना वांग्यांची टेस्ट पण या भाताला खूप छान लागते. भात पण बघा अगदी छान मोकळा मोकळा तयार झाला आहे. मटार आणि वांग्यांमुळे तो दिसायलाही खूप सुंदर दिसतोय. सगळ्यात शेवटी ना फक्त भरपूर सारी कोथिंबीर घालून हा गरमागरम भात तुम्ही सर्व करू शकता. ह्या भाताला कोणत्याही प्रकारे आमटी किंवा भाजीची अजिबात गरज लागत नाही.
तुम्हाला आजची माझी वांगी भात ही रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. आणि जर हा व्हिडिओ आणि ही रेसिपी तुम्हाला कोणत्याही क्षणी जरा जरी आवडली असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक देखील करा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील जरूर शेअर करा, म्हणजे त्यांचं देखील थोडंसं स्वयंपाकाचं टेन्शन कमी होईल. चला तर मग भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.